असेल तर तुम्हाला पण कळत असेल थोडंफार. मग आता ही जबाबदारी कोणाची? कर्मचाऱ्यांची, बरोबर आहे. जसं लाभांश हा डिव्हिडंड आहे, हे तर आमची बँक चांगली झाली, थोडे पैसे आपले सभासद. तसंच बोनस पण आहे की तुम्ही वर्षभर खूप चांगलं काम केलं तर तुम्हाला ॲप्रिसिएशन. तो बंधनकारक नाही आहे, होय सर, है ना? माझ्या माहितीप्रमाणे बंधनकारक नसतं, पण शेवटी काम करतात वर्षभर कर्मचारी, त्यांना पण थोडंफार मिळावं, दिवाळी गिफ्ट. तर 8.33च्या अगेन्स्ट ह्या वर्षी मला कर्मचारी भेटले. मी बँकेत जायचो नाही या संदर्भात बरेच वेळा. कर्मचारी म्हणले, सर आमच्यावर अन्याय झाला का? अहो, 5 महिन्याचा बोनस दिला आणि 3 महिन्याचं काढून घेतलं की त्यांनी. आता मी म्हणलं, अरे असं कसं झालं? नाही म्हणले, आम्हाला तरी मिळालं की 2 महिन्याचा. तर ते खुश आहेत, 1 महिन्याच्या वेळी 2 मिळाला, पण या 5 आमच्या खात्यावर जमा करून 3 घेतले. अरे म्हणलं, हे असं कसं? एक स्टेटमेंट सापडलं, त्यात हे सगळे पुरावे मिळाले. मग मी त्यांना म्हणलं की 30 जणांचं ऑक्टोबरचं मला दाखवा. एकाच दिवशी 3 महिन्याचं बोनस डिक्लेअर्ड आहे, त्याची लिस्ट आहे, बरोबर आहे. तर त्यांचा 30 जणांचा जमा होतो आणि त्याच दिवशी 30 जणांचा निघतोय. त्याची टोटल किती? 23 लाख, बरं का. ही सेपरेट 2 महिन्यात सेपरेट आहे बरं का, अजून 13 लाख आहेत ती, पण हे 23 लाख आहे. मग म्हणलं उमाटे जरा नाही कसं काय हो, ही लोक म्हणतात असं असं, आपल्याला बघावं लागेल, दाखवा स्टेटमेंट. नाही दाखवते सर. मग झालंय का? गप, मौनम सर्वात साधन. चेक करा म्हणलं. आणि काय का काढू नये आम्ही? आम्ही 30 जणांनी एका दिवशी आमचे सगळे नया पैसे सहित का काढू नये? बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तेव्हा पुरावा नाही माझ्याकडे बरं का, अजिबात पुरावा नाही. पण हा योगायोग फार मला आश्चर्यजनक वाटला की 30 जणांची 3 महिन्याची जेवढी बोनसची अमाऊंट आहे ती जमा पण त्या दिवशी आणि विड्रॉल पण त्या दिवशी. त्यानंतर थोडा मागोवा घेतला मी, तर मागचे 2-3 वर्ष ही धंदा चालू आहे. हे पैसे जेवढे भरले जातात नया पैशापर्यंत ते सगळे निघतात, म्हणजे नुसते भरले जातात आणि काढले जातात, बरोबर आहे. आणि परत तुम्हाला त्याची सिरियसनेस सांगतोय, 36 लाख बोनस दिलेला आहे आणि सभासदांना 0, ज्यांची 5 कोटी इन्व्हेस्टमेंट आहे आणि जे NPA वाढवत आहेत कर्मचारी, ज्यांच्यामुळं NPA वाढतोय वसुली न केल्यामुळे, त्यांना आपण बोनस देतोय 5-5 महिन्याचा.
पुढचं 3 <laughs> महिन्याचं आपण पुन्हा बघू. How it is possible? म्हणजे तर सगळं गंभीर आहे. कॅशमध्ये ते निघतात परत. आता हे कॅशचं कोण वापरतंय, कशाला वापरतंय, हे नक्की त्याचं काही सापडलं नाही मला आणि असं म्हणता पण येत नाही. का काढून 30 जणांनी एका दिवशी सगळी रक्कम? सो मला जे सापडलं, शंकास्पद वाटतंय ते म्हणतोय. ह्याचं मी काय पुष्टी देऊ शकत नाही. पुन्हा अजून एक कानावर आला, ते हे मी बाकीचे प्रूफ दिलेत, पण ही कानावर आलेल्या गोष्टी मी ह्याच्यात लिहिलेल्या होत्या, जेणेकरून बँक प्रशासनानं त्यात लक्ष घालावं आणि चुका असतील तर दुरुस्त करावे. परंतु nobody is taking seriously, म्हणून मी ह्याच्यात लिहिलंय. बँक कर्ज वसुलीसाठी वाहनं जी आहेत ते आम्हाला कळलं की ह्यांचीच लोकांच्या नावावर नुसती केलेले, ह्यांचे खरे मालक वेगळेच आहेत आणि ते ह्यांच्या नावावर करतात, कर्ज पण देतात, त्याचं मेंटेनन्स पण करतात. तर मागच्या वर्षी 21 लाख ह्याच्यावर कर्ज आहे वसुलीसाठी, कर्ज वसुलीसाठी 21 लाख. आणि कर्ज वसुली किती झाली त्यांनाच माहिती, कारण आजचे जे आकडे आहेत ही भयंकर आहेत. 44% ग्रॉस, तुम्ही अहवालात बघा, अहवाल तुम्हाला मिळाला असलं तर घ्या, नाही तर शेअर करा. 44% ग्रॉस NPA आता आणि 32% नेट NPA आणि प्रॉफिट शून्य बँकेचा. सो हेच आम्ही एक वर्ष आधी ओरडत होतो की do something आणि थोडं वर काढायचा प्रयत्न करा. पण हे न वसूल होणाऱ्या लोकांना यांच्या संबंधित किंवा यांची त्याच्यात भागीदारी किंवा यांच्याकडून पैसे वापरत होते अशा लोकांना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं बँक अडचणीत आलेली आहे, असं माझं कन्क्लुजन आहे. ह्याला खरं तर व्यवस्थित फुलप्रूफ करता आलं असतं, कारण आमच्या कमिटीत फार एक्सपर्ट लोक होते गुंडेवारसारखी. परंतु अनफॉर्च्युनेटली ती कमिटीच बरखास्त केल्यामुळं चेअरमननी आम्हाला आता असा रॉ माझा जो आहे तो रॉ अहवाल पुढे ठेवावा लागतोय. I am not claiming it is 100%, परंतु सगळे इंडिकेशन आहे, चेक करू शकता. आता तुमचं जास्त वेळ घेत नाही, आपण कन्क्लूड करू. ह्याच्यामध्ये जो मी म्हणलो होतं सिंडिकेट आहे ह्यांचं, ते मी त्यांची लिस्ट काढली. तर या सर्व खालील भागीदारांच्या फर्मचे कर्ज खालीलप्रमाणे. युवराज बारंगुळे ग्रुप, माझ्या माहितीमध्ये डिटेल्स आहेत, तुम्हाला परत देईन मी, 8 कोटी 81 लाख. गणेश बारंगुळे ग्रुप 6 कोटी 77 लाख 50 हजार. भीमजी पवार ग्रुप 2 कोटी 16 लाख. आगवणे ग्रुप 1 कोटी 68 लाख. भगवंत मार्केटिंग 80 लाख. खुने भीमराव 70 लाख. बुद्रुक समाधान 70 लाख. रामगुडे ब्रदर्स 6 कोटी 11 लाख.
ह्यांचं कुशनचा धंदा आहे बरं का, रामगुडेंचा. तर मला फार आश्चर्य वाटलं, मी बिझनेस करतो पुण्यात, तर आपल्या बार्शीचं वैभव एवढं मोठं आहे की कुशनमध्ये 6 कोटीचा टर्नओव्हर आहे आणि जामगावसारख्या एका छोट्या म्हणजे युनिटमधलं, तर I am very proud of it की एवढा मोठा बिझनेस चालतो. तर सगळे मिळून आहेत बरं का 25 कोटी 7 लाख माझं डायरेक्ट हिशेब आहे आणि इनडायरेक्ट असे किती असतील यांचे मला माहीत नाही. तर जवळजवळ 26 कोटी आहे ना हे कर्जदार गणेश बारंगुळे, युवराज बारंगुळे, प्रकाश बुरगुटे या त्रिकुटाशी संबंधित असून जवळजवळ बँकेचे 26 कोटी रुपये बेकायदा वाटून वापरून आर्थिक घोटाळा केल्याचे दिसते. हे माझं मत आहे स्पष्ट. हे जे सगळे एव्हिडन्सेस आहेत ह्याच्यामध्ये there is nothing की ॲम्बिग्युटी बरं का. ही मी जिथं नाही आहे तिथं मी सांगतोय माझ्याकडे पुरावे नाही, हे तुम्ही बघू शकता बँकेत आहे. एक्सग्रेशिया आणि रिबेट नावाचा एक प्रकार आहे. आता हे ह्यांच्याच फर्मला फक्त मिळतेच बरं का. वैशालीला 23मध्ये 1,64,877. ह्याचं कारण असं सांगितलं जातं की 50 लाखाच्या वर जे कर्ज आहे त्यांचं फार रेग्युलर भरणं चाललं असल्यामुळं बँक त्यांना रिबेट आणि एक्सग्रेशिया देते. तर हे वैशाली हॉटेल आहे ना DA1मध्ये, DA1 म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, DA1 म्हणजे त्याची कॅटेगरी सबस्टँडर्ड म्हणजे 2 हप्ते अडकले ते नाहीत भरलेले किंवा काय वगैरे ना. DA1 म्हणजे त्याच्या पुढची केस आहे, म्हणजे डिफॉल्टर आहेत थोडक्यात. आता डिफॉल्टर माणसाला तुम्ही रेग्युलर कसं काय देता कर्ज, म्हणजे रिबेट ते सुद्धा रिवॉर्ड तुमचा रेग्युलर चालते. नंतर वैजनाथ ट्रेडिंग कंपनी ही तर निव्वळ बोगस कंपनी, म्हणजे त्याच्या मालकाने येऊन सांगितलं होतं, पण ते don't take it seriously, कारण माझ्याकडे आता रेकॉर्डिंग नाही आहे. पण ते त्या तर टोटल फर्म जे बँकेवाले चालवतात, हे कोण चालवते मला माहीत नाही, पण ही सगळं तेच चालवतात, डेबिट क्रेडिट त्यांचंच आहे. त्याला 4,66,000 रिबेट आणि एक्सग्रेशिया दिलाय आणि हे सुद्धा डिफॉल्टरमध्ये वैजनाथ ट्रेडिंग, त्याचा रेकॉर्ड बघा तुम्हाला सापडेल. नंतर अजून या ह्यांचीच काय आहे, तर इथे एक एंट्री अशी आहे 31/3/22ला कुठून आले माहीत नाही, क्रेडिट केलेत 22,22,876, त्याचं काय सोर्स कळत नाही बरं का. आणि परत करेक्शन केले 2.5 वर्षांनी, ते केले 17/12/24ला 22,22,876. कर्ज असेल कुठून जर आलेलं असेल तर एखादा पैसा कमी जास्त होईल की राव, है ना, वाढल तरी कमी तर होईल. म्हणजे हे बँकेने त्यांना अशीच खिरापत वाटली आणि पुन्हा 2.5 वर्षांनी कव्हर करून घेतली ह्याच्यातून यावं असं माझं मत आहे बरं का. माझं जरा नॉलेज कमी आहे, संशयास्पद म्हणूनच लिहिलं आहे मी, पण ते जे जे एक्सपर्ट आहेत त्यांना विचारा, ह्याचं काहीतरी एक्सप्लेनेशन असेल तर मला माहीत नाही.
क्विक मॉर्टॅलिटी केसेस, आता या क्विक मॉर्टॅलिटी केसेस म्हणजे दिल्यापासून ते डिफॉल्टरच आहेत, एकही भरलेलं नाही बरं का. तर असे 22-23मध्ये 60 अकाउंट आहेत ज्याचे amounting to 4 crore 12 lakhs, 4 crore 12 lakh 73 हजार असे 60 अकाउंट. ही माझं नाही बरं का, हे ऑडिटचं आहे, ऑडिटमध्ये लिहिलेलं आहे. पण ती किती गंभीर आहे तुम्हाला कळायसाठी सांगतो. आणि 23-24मध्ये 50 अकाउंट आहेत, त्याचं अमाऊंट आहे 4 कोटी 54 लाख 79 हजार, 89 हजार. काही सजेशन नाही ना? नाही. तर हे सगळे जे आहेत का नाही, हे या लोकांना कर्ज देताना घ्यायची काळजी न घेता आपल्या संबंधित लोकांना व त्यामधून कर्ज वाटप करून अधिकारी, प्रशासन व संचालक मंडळ कारणीभूत असल्याचे दिसते. तिथं सरळ दिसते. आता ही माझं नाही, ही तुमच्या ऑडिटरने लिहिलेलं आहे. जरी बाकीचं जाऊ द्या, टोटल लोन डिस्ट्रीब्युशन आणि ओव्हरड्यू वगैरे लिहिले. त्यात एक फार महत्त्वाची गोष्ट मला आढळली. 5 लाखापेक्षा कमी कर्जाच्या केसेसमध्ये 97 केसेस खांडवी गावचे आहेत व त्यापैकी 70 केसेस डिफॉल्टर आहेत. म्हणजे हे सगळं त्यांचं रेकॉर्ड आहे बरं का. मी फक्त म्हणलं अरे उत्सुकता वाटली मला, सगळं खांडवी खांडवीच दिसते. 97 केसेस आहेत 5 लाखाच्या खालच्या, आणि ती किती गंभीर आहे बघा बरं का. तुम्हाला वाटते 5 लाखाच्या खालचे, आता कोटीमधली उड्डाणं म्हणून 5 लाखाचं काहीच वाटत नाही गेलं आपल्याला, है ना, लय किरकोळ आहे. मग 5 लाख सुद्धा मॅटर करतो. आता बँकेचे 5 लाखापेक्षा कमी आहेत ना, 10.37 करोड रुपये वाटले 5 लाखाच्या खाली. आणि रिकव्हरी किती सगळ्यात जास्त ह्याचीच आहे, कारण ह्याला काय जास्त बघत नाही. 5 कोटी 71 लाख त्याचे आज ओव्हरड्यू आहेत आजच्या घडीला, म्हणजे निम्म्याला निम्मे आहेत. आणि ह्या काय आहेत त्याच्यासाठी मी सांगतोय, 97 केसेस खांडवी गावचे आहेत, त्यापैकी 70 डिफॉल्टर आहेत. आणि हे खांडवीचे रहिवासी असल्याने या प्रकरणात गणेश बारंगुळे यांनी कर्ज वाटप अधिकारी म्हणून पदाचा गैरवापर करून हे कर्ज पात्रता न पाहता इतर राजकारणासाठी खिरापत वाटल्याने बँकेच्या पैशाचा अपहार केल्याचे समजते. असं माझं कन्क्लुजन आहे बरं का. It may be correct or wrong, पण I am very sure. कसं असा योगायोग होऊ शकतो? एकाच गावचे 97 केसेस, त्यातले 70 डिफॉल्टर. बघा बाकी तुम्हाला आहे. आणि मग खाली जे दिलंय मी तुम्हाला की 50 लाखापेक्षा वर जे आहेत, उदाहरणाला का दिलंय की यांचं का होतात डिफॉल्टर, का NPA मध्ये जातं. तर मी एक दोन सांगतो फक्त. EMI आणि हा त्यांचं उत्पन्न हे सगळं रेकॉर्डवर आहे बरं का. भगवानचं 1.24 हप्ता आहे आणि 21,000 उत्पन्न आहे. हे RS enterprises म्हणून आहे, त्याचा 1.42 हप्ता आहे, 75 लाख त्याचं कर्ज आहे. 1.42 630 EMI आणि त्याचं उत्पन्न 4,609 आहे.
मग तुम्ही काय बघितलं, कसं काय दिलं, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे NPA वाढतो आणि हे सगळे डिफॉल्टर आहेत आता. लक्षात आलं का? असे आहे. तर तुमचा बराच वेळ घेतला, हे मी तुम्हाला मसला म्हणून सांगितलंय. आणि हे सगळं मी काय केलं, माझी चूक झाली. हे खरं गुम असंच ठेवायला पाहिजे होतं आणि डायरेक्ट घ्यायला पाहिजे होतं, पण मी मुलांच्या सुधारणा होईल म्हणून मी त्यांच्या मीटिंग घेतल्या. तुम्ही चेक करा, विचारा. जे सगळ्या डायरेक्टर लोकांच्या मागं 5 ते 6 बैठकी मागच्या 15 ते 1 महिन्यात घेतल्या आणि त्यांना कल्पना दिली की एवढं गंभीर आहे, तर बँक वाचवायची असली तर ह्याच्यात तुम्ही काहीतरी प्रयत्न करा. परंतु तुमचे चेअरमननी आणि हे गेले, तुम्ही खात्री करा, 20 ते 25 वेळा मोठ्या मोठ्या लोकांना घेऊन गेले. चेअरमन म्हणले माझं मी बघतो, don't वरी. लोक म्हणले अहो जीबीत काय व्हायचं, तर जीबी मी सांभाळतो. मला म्हणलं आता हे कसं काय सांभाळणार, पण आजची जीबी त्यांनी एवढी सांभाळली ना, तर मला कळलं त्यांचा प्लॅन आधीच व्यवस्थित होता. जीबीत काय विचारायचं, मी बघतो, मैं हो ना, असे आमचे चेअरमन म्हणले. मी म्हणलं अरे आता एवढं सगळं फाटलंय आणि कसं काय सांभाळणार, तर इतकी हुशार आहे ते, इतकी मस्त सांभाळली त्यांनी जीबी की एक मिनिटात सांगितलं 1 ते 12 विषय मंजूर का, मंजूर, चला बस. याला आम्ही तयारी करून गेलो होतो, अरे ही विचारू ती विचारू, वर्षातून एकदाच संधी मिळते. अहो त्यांना म्हणलं असं कसं, हे राष्ट्रगीत आहे, राष्ट्रगीत उभारलो आम्ही, आता तोंड बंद केलं, राष्ट्रगीताला कसं नाही म्हणाय. आणि पुन्हा जेवायला चला, अहो काय म्हणते काय झाला कालवा है ना, आणि निघाले आम्ही. हे आम्ही म्हणलं अरे ही पत्रकं तरी देऊ सगळ्या सभासदांना, हिसकावून घेतली आणि गेली. आता ही ऊस उरलेली तुम्हाला देते. आणि मी म्हणलं जसं तुकाराम गातेसारखं आहे, सगळं जरी नेलेलं असतं तरी सॉफ्टवेअर आहे की आपल्या इथं, हार्ड कॉपी गेले तरी माझ्या डोक्यात सगळं आहे. मला कोणताही प्रश्न विचारा बँकेचा, लय शाना नाही मी, मी लय काम केलंय त्याच्यावर, त्याच्यामुळे डोक्यात आहे. तुम्ही खातेदार विचारा, मी तुम्हाला सांगतो लगेच. ठीक आहे, thank you very much. तुमचं आहे, माझा हेतू अजूनही शुद्ध होता की बँक सुधारायला पाहिजे. तुम्ही या बँकेच्या जीवावर करोडपती झाला, मला त्याशी देणं घेणं नाही. तुम्ही काय गैरव्यवहार केले त्याशी मला काय देणं घेणं नाही. आजच्या घडीला जी बँक अडचणीत आहे ती तुम्ही उधार वसुली करून मोकळं व्हा, बाकी बघणारे बघतील. There are so many people की जी बाकी टेकअप करतायत. मला त्याशी देणं घेणं होतं, मला फक्त जी काम दिलं होतं ॲज ए चौकशी अधिकारी, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगितलं आणि ही रिकव्हरी करा आणि माझा विषय संपला. परंतु त्याला सुद्धा माननीय चेअरमन फार एकदम एबल असल्यामुळं ते काय म्हणत होते, तुम्ही काळजी करू नका, मी आहे. मला प्रश्न पडत होता एवढं सगळं असताना कसं काय, तर आज त्यांनी प्रूव्ह केलं बघा मस्तपैकी गुंडाळी एकच सेकंदात, 1 ते 12 मंजूर मंजूर. अहो म्हणलं ही सभासद नाहीत आपली, तुम्ही सभासदांचं तरी वोटिंग घ्यायला पाहिजे ना. तर त्यांनी सांगितलं नाही, झालं मंजूर, आता आवाजी मतदान. ठीक आहे म्हणलं असं. तर असं आहे. तर तुम्हा पत्रकार बंधूंचं फार आभार मानतो, कारण तसं आमच्याकडं कोणी येत नाही ना, आमचं पेड सर्व्हिस आहे. पण ते मित्र आणि पत्रकारिता खरंच करायची असली तर माझ्याकडे केव्हा पण या. आमचं सगळं ओपन किताब आहे, आम्ही तुम्हाला सांगू. Thank you sir, thank you very much.
तुम्ही आत्ता बऱ्याचशा गोष्टी सांगताना तुम्ही सांगितलं की.